अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अध्याय 18. श्री गणेशाय नमः. जय जय जी सिद्धमुनी तू तारक भवानी सुधारस आमचे श्रवण पूर्ण केला दातार. शिववचन ऐकून संतोषला सिद्धमुनी सांगतसे विस्तारून ऐका श्रोते एक चित्ते. भिल्लवडी स्नान महिमा निरूपिला अनुपमा पुढील चरित्र उत्तमा सांगेन ऐका एक चित्ते. कचित्त काळ तये स्थानी श्री गुरु होते. गोपीन्य प्रकट जाहले म्हणून पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत श्री गुरु आले अवलोकित. भक्तानुग्रह करावया पुढे कृष्णा तटकात श्री गुरु तीर्थे पावन करीत. पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे. कुरवपूर ग्राम गहन कुरुक्षेत्र तेची जाण. पंचगंगा कृष्णा संगम अत्युत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुनी अधिक असे जाण. तीर्थ असती अगम्य म्हणून राहिले श्री गुरु पंचगंगा नदी तीरी. प्रख्यात असे पुराणांतर पाच नामे आहे ती थोर सांगेन एका एक चित्ते. शिवा भद्रा भोगवती कुंभी नदी सरस्वती पंचगंगा नामे ख्याती महापातके संसार. ऐसी प्रख्यात पंचगंगा आल्या कृष्णेची या संगा. प्रयागहुनी असे सांगा संगमस्थान मनोहर. अमरापूर म्हणजे ग्रामस्थान असे अनुपम. जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर प्रत्यक्ष जाना कल्पतरू देव असे अमरेश्वरू तया संगमाथोर. अमरेश्वर सन्निधानी वसती 64 योगिनी शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे त्यास वंदुने स्वभावे पूजिता नरे अमर व्हावे विश्वनाथ तोची जाण. प्रयागी करता माघ स्नान जे पुण्य होय साधन शतगुण होय तयाहून एक स्नान परियेसा. उत्तर दिशे असे देखा वाहे कृष्ण पश्चिम मुखा. शुल्कतीर्थ नाम एका ब्रह्म हत्या पापे जाती औदुंबर सन्निधेसी. तीन तीर्थ परियेसी एकानंतर एक अधिकेसी तीर्थ मनोहर. कृष्णावेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी सप्त नदी संगम सगुणी. काय सांगू महिमा त्याची साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबर गोप्य होणे अगोचरू. राहिले श्री गुरु तया स्थानी भक्त जना तारणार्थ होणार तीर्थ असे ख्यात. राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट झाले असता पुढे वर्तमानी. भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापूर ग्रामी जाती श्री गुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदभ्यासक त्यांची भार्या पती सेवक पतिव्रता शिरोमणी सुशीळ असे ब्राह्मण.
शुष्क भिक्षा करी आपण कर्ममार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत. शेंगा निघती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी चरू न मिळे परियेसी शेंगा ते रांधुनी हर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दारिद्री याचकवृत्ती उदरभरी पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने वर्तता श्री गुरु एके दिवशी तया विप्र मंदिरासी गेले आपण भिक्षेसी. नेले विप्रे भक्तीने भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करीतो षोडशी घेवडे शेंगा बहु असी केली होती पत्रशाखा नैवेद्य. भिक्षा करुनी ब्राह्मणासी आश्वासिती गुरु संतोषणी गेले तुझे दारिद्र्य दोषी म्हणून निघती. तयवेळी तया विप्राचे गृहात जो का होता वेल उन्नत घेवडा नामे विख्यात. अंगण सर्व वेष्टिले तया वेलाचे बुडमूळ श्री गुरुमूर्ती छेदिती तात्काळ टाकून देती समूळ. गेले आपण संगमासी विप्रवणिता तयवेळी दुःख करीती पुत्र सकळी म्हणती पहा ओ दैवबळी कैसे दैव केले आम्हा. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी आमुचा ग्रास छेदुनी कैसी टाकून दिल्ला भूमीवरी. ऐसे परी ते नारी दुःख करी नाना परी पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण. म्हणे स्त्रियेसी ते वेळी जे जे होणार जया काळी निर्माण करी चंद्रमौळी तया अधीन विश्व जाण पूर्वजन्मीचे निक्षेपण सुकृत अथवा दुष्कृत जाण. आपले आपणाची भोगणे पुढिल्या वरी काय बोल आपले दैव असता उणे. पुढिल्या बोलती मूर्खपणे जे पेरिले तेची भक्षणे कवनावरी बोल सांगे. बोल ठेविती यतीश्वरासी आपले आर्जव न विचारिसी ग्रास हरितला म्हणतसी अविद्या सागरी बुडोनी तो तारका आम्हासी म्हणून आला भिक्षेसी. नेले आमुचे दारिद्र्य दोषी तोची तारिला आमुते. तया वेलाचे मूळ थोरी जे का होते आपुले द्वारी काढू काढू म्हणती द्विजवरी खणिता झाला तया वेळी. काढिता वेल मुळासी लादला कुंभ निधानेसी आनंद झाला बहु असी घेऊन गेला घरात. म्हणती नवल काय वर्तले यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले म्हणून हा वेला छेदिले निदान लादले आम्हासी. नर नव्हे तो योगीश्वर होईल ईश्वरी अवतार आम्हा भेटला दैन्यहर. म्हणती चला जाऊ दर्शनासी. जाऊनी संगमा श्री गुरुसी पूजा करीती बहु अशी वृत्तांत सांगती तयासी. तयवेळी परियेसा श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही न सांगे कवणासी प्रकट करिता आम्हासी नसेल लक्ष्मी तुमचे घरी. ऐसे परितया द्विजासी सांगे श्री गुरु परियेसी अखंड लक्ष्मी तुमचे वंशी पुत्र पौत्री नांदल.
ऐसे वर लादून गेली वनिता. तो ब्राह्मण श्री गुरु कृपा ऐसी जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरु महिमा असे ऐसे भजावे तुम्ही मनोमानसी कामधेनू तुझ्या घरी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती मुख्य पावणे सिद्ध नामधारक संवादे अमरापुर महिमान द्विजदैन्य हरण अष्टादशमाध्याय. श्री पाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती दत्तात्रेय अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.